आता बातमी आहे ममता कुलकर्णी संदर्भात. ममताच्या संन्यास घेण्यावरती आक्षेप घेतला जातोय. महामंडलेश्वरपदी नियुक्तीने विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अन्य आखाड्यातील महंतांचा देखील यावर आक्षेप आहे. एकेकाळी बोल्ड अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध असलेली आणि नंतर ड्रग्ज प्रकरणामध्ये आरोपी असलेली ममता कुलकर्णी हिने महाकुंभ मेळ्यामध्ये संन्यास घेतला. किन्नर आखाड्यामध्ये तिने विधिवत पूजा अर्चा केल्यावर तिला या आखाड्याची महामंडलेश्वर म्हणून नियुक्ती करण्यात आली. तिच्या या नियुक्तीला आता काही महंतांनी जोरदार आक्षेप नोंदवलाय. ममताचा आजवरचा वादातीत प्रवास जाणून घेऊयात. ममताने 1992 मध्ये आलेल्या तिरंगा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पाऊल टाकलं. आशिक, आवारा, क्रांतीवीर, वक्त हमारा है, सबसे बडा खिलाडी आणि करण अर्जुन चित्रपटामध्ये तिने काम केलंय. हिट चित्रपट देऊनही ममता कुलकर्णी बॉलिवूडमध्ये यशस्वी झाली नाही. दरम्यान तिनं 1993 मध्ये स्टारडस्ट मॅगझिनला टॉपलेस फोटो दिला. बोल्ड फोटोशूट करणं तिला तिच्या अंगलट आलं. ममताचे न्यूड फोटो ब्लॅकने विकले गेले. न्यूड फोटो काढल्यामुळे ममताला न्यायालयाने 15,000चा दंड ठोठावला. अंडरवर्ल्ड डॉन सोबत असलेल्या संबंधामुळे ममता आणखी चर्चेत आली होती. ममताला चित्रपट मिळावे यासाठी निर्मात्यांना छोटा राजनकडून धमक्या देखील येत होत्या. 1999 मध्ये ममताने बॉलिवूडमधून संन्यास घेतला. 2000 साली ममतानं ड्रग्ज माफिया विक्की गोस्वामी सोबत लग्न केलं. 2016 मध्ये ममता आणि विक्कीला पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणी अटक केलं. केनिया एअरपोर्टवर दोघांना ताब्यात घेण्यात आलं. 2014 मध्ये ममताने ऑटोबायोग्राफी बाय योगिनी ही आत्मकथा लिहिली. त्यात तिनं मी अध्यात्माचं जीवन जगत असल्याचं जाहीर केलं. आता ममता किन्नर आखाड्यामध्ये महामंडलेश्वर झाली आहे. ट्रान्सजेंडर कथावाचक जगद्गुरू हिमांगी सखीमा यांनी ममताच्या नियुक्तीला जोरदार आक्षेप नोंदवलाय.
जगद्गुरू हिमांगी सखीमा म्हणतायत, किन्नर आखाड्याने फक्त प्रसिद्धीसाठी ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर केलाय. समाजाला तिचा भूतकाळ चांगलाच माहितीये. तिला ड्रग्ज प्रकरणात जेलमध्येही जावं लागलं होतं. आता अचानक ती भारतात येते, महाकुंभमध्ये सहभागी होते. तिला महामंडलेश्वर पद दिलं जातं याची चौकशी व्हायला हवी. ममता कुलकर्णीने संन्यास घेतल्यानंतर अनेक प्रतिक्रिया या संदर्भात येत आहेत. महंतांनी यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
महामंडलेश्वर पद अगदी घाई गडबडीमध्ये, म्हणजे अवघ्या एक तासामध्ये तिचा पिंडदान विधी झाला, एक तासामध्ये तिची संन्यास विधी झाला, एक तासामध्ये तिचं सर्व चादर ओढणं झालं आणि इमिजिएट तिला महामंडलेश्वरपदी घोषणा केली आहे. तर वास्तविक सनातन धर्माच्या प्रती तिचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे हे काहीच समोर आलेलं नाही. असं असताना त्यांनी लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी सांगितलं की गेल्या 2 वर्षापासून ती आमच्या आखाड्याला खूप मोठ्या प्रमाणावर मदत करत होती. आर्थिक मदत करणं आणि अध्यात्माच्या संदर्भामध्ये संपूर्ण मांडणी असणं या दोन विषयामध्ये फरक येतो.
कपाळावर चंदनाचा टिळा, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, खांद्यावरती झोळी अशा वेशात कुंभमेळ्यामध्ये दिसणारी ममता आता ही भूमिका किती काळ करणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, Jai Maharashtra.